जयसिंगपूर इथल्या डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टच्या उपाध्यक्षा डॉक्टर सोनाली मगदूम यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रमाद्वारे संपन्न झाला. यावेळी महिलांच्या आरोग्यासंदर्भात तज्ज्ञांचं मार्गदर्शन झालं.
जयसिंगपूर नगरपालिकेच्या माजी नगरसेविका डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टच्या उपाध्यक्षा डॉक्टर सोनाली मगदूम यांच्या वाढदिवसानिमित्त नांदणी इथल्या ताराबाई अण्णासाहेब नरंदे हायस्कूलमध्ये महिलांचं आरोग्य या संदर्भात चर्चासत्र घेण्यात आलं. वयोमानानुसार तारुण्यपणात शारीरिक आणि प्राकृतिक होणारे बदल आणि त्याला कसं सामोरं जावं याविषयी डॉक्टर संजीवनी हवालदार यांनी मार्गदर्शन केलं. व्यंकटराव यादव कर्णबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना प्राचार्य doctor S. B. Patil, supervisor doctor U. B. Deshannavar, doctor B. D. Desai, D. R. Mane यांच्या हस्ते मिठाई वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचं नियोजन डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विजय मगदूम त्यांच्या प्रेरणेतून संचालक डॉक्टर सुनील आडमुटे यांच्या मार्गदर्शनाखाली विनायक चव्हाण, चेतन माने, किशोर गुळवे खांडेकर यांनी केलं.